कुणी स्टेटमेंट केले, आमच्या पक्षातले करोत किंवा इतर पक्षातले ज्यांना आमच्या पक्षाचे सदस्य नाहीयेत, आमच्या पक्षाचे त्यांनी कधी आजपर्यंत पायरी चढली नाही, असे लोक जर आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ठरवत असतील ते जाणीवपूर्वक राजकारण. त्यांना एवढा दावा करायचा उतावळेपणा का आलाय? एवढा उतावळेपणा आजच का? ज्या वेळेला दादा हयातीत होते, दादांना तुम्ही कधी कुणी कुणी चांगल्या पद्धतीने पाहिलं, कुणी का दादांना तुम्ही महाराष्ट्रात सुद्धा तुम्ही पक्षाचा अध्यक्ष करू नाही पाहिले? मुख्यमंत्री म्हणून दादांचं स्वप्न तुम्ही पूर्ण करण्याकरता का नाही एकवटले?
अण्णा, तुमच्या मतदारसंघामध्येच खरं तर अजित पवारांच्या निधनाच्या दिवशी एक पार्टी, मटन पार्टी किंवा पेढे वाटण्यात आले, असा हा सगळा किळसवाणा प्रकार काही नेत्यांकडनं करण्यात आला. काय ही सगळी संपूर्ण माहिती आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेश कार्यालयामध्ये दादांच्या अस्थी या ठिकाणी आणल्या होत्या. राज्यभरातले दादांवरती प्रेम करणारे सर्वसामान्य जनतेला दादांच्या अंत्यविधी करता येऊ शकले नाही, अशा प्रत्येक जिल्ह्यातील आणि तालुक्यातील व्यक्तींना दादांच्या अस्थीचं दर्शन मिळावं याकरता आज पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात जे दादांवरती प्रेम करणारे आहेत त्या सर्वांना या अस्थीचं दर्शन मिळावं याकरता पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाकरता आज अस्थी कलश घेऊन पक्ष कार्यालयातून मी पुण्याला निघालेलो आहे. ज्या ज्या व्यक्तींना दादांचं दर्शन घेता आलं नाही त्यांना अस्थीच्या माध्यमातून दर्शन घेता यावं हा पक्षातल्या सर्व प्रमुख नेते मंडळींनी घेतलेला निर्णय होता, म्हणून आज आम्ही या ठिकाणून अस्थी घेऊन निघालेलो आहे.
त्याचबरोबर थोडंसं राष्ट्रीय अध्यक्षांच्या संदर्भात एक वक्तव्य पियुष गोयल यांनी केलं होतं की प्रफुल्ल पटेल यांची निवड झालेली आहे अशा प्रकारचं न्यूज आहे.
हे बघा, मी मागच्या 2 दिवसापासून प्रत्येक पत्रकार बांधवांना किंवा प्रिंट मीडिया असेल, तुमचा डिजिटल मीडिया असेल, या सगळ्यांसमोर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असली पाहिजे आणि दादांच्या पश्चात इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ राहण्याकरता जे काही निर्णय घ्यावे लागतायत हे आम्ही सातत्याने सांगत आलो. दादांचं अकाली जाणं आज 5वा दिवस आहे आणि त्यानंतरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ राहत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घटना तयार करण्यात आली त्या अनुषंगानं आदरणीय दादा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, दादांकडे सर्व पक्षाचे अधिकार होते. पक्ष संघटना हा एक भाग आणि पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेले आमदार विधिमंडळामध्ये कामकाज करत असताना विधिमंडळाचे गटनेते म्हणून देखील दादा होते. परंतु दादांच्या अकाली जाण्यानंतरनं ही संपूर्ण जबाबदारी कुणावरती द्यायची तर उत्तराधिकारी म्हणून सुनेत्रा वहिनींना देण्याच्या बाबतीतला सर्व पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी एकमत केलं आणि या कठीण परिस्थितीमध्ये सुनेत्रा वहिनींना बारामतीहून मुंबईला यावं लागलं. सर्व विधिमंडळातील कामकाज असेल किंवा गटनेते पदाची प्रक्रिया काल पूर्ण करत असताना राज्याचे मुख्यमंत्री हे प्रमुख आहेत, त्यांच्याशी देखील पक्षातल्या आमच्या प्रमुख नेते मंडळींनी चर्चा केली आणि उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीत निर्णय घेण्याच्या बाबत जो काही निर्णय झाला त्याबाबत देखील काल 5 वाजता सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मी पुन्हा सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उत्तराधिकारी म्हणून सर्वस्वी इथून पुढच्या काळामध्ये सुनेत्रा वहिनी असतील. विधिमंडळातल्या कामकाजाच्या बाबत देखील आपण जर पाहिलं असेल तर गटनेत्या म्हणून सुनेत्रा वहिनींच्या बाबत काल एकमत करण्यात आलं, एकमतानं निर्णय झाला आणि विधिमंडळामधले जे काही निर्णय घ्यायचे असतील ते देखील सुनेत्रा वहिनींनीच घ्यायचे. उपमुख्यमंत्र्याची जागा, ती खुर्ची उत्तराधिकारी म्हणून सुनेत्रा वहिनींना देण्याबाबत पक्षातल्या सर्व प्रमुखांनी निर्णय केला आणि आम्ही देखील त्याला अनुमोदन दिलं. हा पहिला टप्पा पूर्ण केलाय. आता पक्ष संघटना असेल, पक्षाचं विलीनीकरण असेल किंवा मर्ज करण्याच्या ज्या काही चर्चा सुरू आहेत या आयत्या वेळेला, ऐन वेळेला का उपस्थित केल्या जात आहेत? म्हणजे दादांचं मुख आपण ज्या त्याला जे म्हणतो की शेवटची क्षणी सुद्धा या चर्चा आपण का आणलेल्या आहेत? अंत्यविधी झालाय, आजचा 5वा दिवस आहे, अजून 10-12 दिवसानंतर यावरती पक्षातले नेते मंडळी बसतील, चर्चा करतील. पण मी पुन्हा जबाबदारीनं सांगतो, आज सकाळीच सुनेत्रा वहिनींचं माझं देखील फोनवर संभाषण झालं आणि वहिनींना सांगितलं, वहिनींनी आम्हालाही सांगितलं की आपण सगळेजण दादांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्याकरता आता सगळ्यांनी दुःख बाजूला ठेवलं पाहिजे, तुम्ही कुणी खचू नका, मी तुमच्या सोबत आहे. आणि आम्ही सांगितलं की वहिनी आपण आहात म्हणूनच आम्ही सुद्धा दादांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता आता तुमच्या खांद्याला खांदा लावून या राज्यामध्ये फिरायचंय आणि दादांनी जे काही 35 वर्ष या महाराष्ट्राकरता झिजले ते स्वप्न आपल्याला दादांचं पूर्ण करायचंय. परंतु सुनेत्रा वहिनींना आम्ही देखील सांगितलं की तुम्ही आता प्रमुख आहात, उत्तराधिकारी म्हणून तुमची जबाबदारी आहे, मग उद्याच्या काळामध्ये जे काही निर्णय होतील या बाबतीत तुम्ही पुढे असला पाहिजे. त्यांनी सांगितलं आपले 12-15 दिवस हे सगळे विधीचे संपू दे, त्यानंतर पक्षातल्या सगळ्या प्रमुखांना, तुम्हा सर्व आमदारांना एकत्रितपणाने बोलून आपण पुढच्या चर्चा काय असतील किंवा कशा पद्धतीने आपल्याला पक्षाच्या बाबतीत निर्णय घ्यायचे हे आपण घेऊ. त्यामुळं जे कोणी आमच्या पक्षात नसलेले मंडळी, पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार आहे हा ठरवण्याचा अधिकार इतर कुणालाही नाही. उद्याच्या काळामध्ये सर्वस्वी अधिकार पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल, पक्षाच्या जबाबदाऱ्या घेत असताना कुणाला कुठल्या भागातली विभागातली जबाबदारी दिली पाहिजे, विधिमंडळाचं कामकाज करत असताना कुणाला विधिमंडळामध्ये मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करायचे, कुणाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या द्यायच्या, हा सर्वस्वी अधिकार हा सुनेत्रा वहिनी अजितदादा पवारांचाच असेल. त्यामध्ये कुठल्याही व्यक्तीनं कुठल्याही स्टेटमेंट केलं तर त्याला कुठल्याही प्रकारे दुजोरा देऊ नका, त्याला महत्व देऊ नका. मी पुन्हा सांगतो, 10-12 दिवसानंतर सुनेत्रा वहिनी ज्या वेळेला प्रसार माध्यमांना बोलवून त्यांची भूमिका स्पष्ट करतील तीच भूमिका जाहीर असेल किंवा ती भूमिका योग्य असेल.
अण्णा, खरं तर अण्णा तुम्ही ज्या मावळ भागातून निवडणूक लढवता तिथे खरं तर भाजपच तुमचा मित्रपक्ष हा विरोधात आहे आणि तुमचा आता नेता गेलेला आहे, तर किती तुम्हाला ह्याचं सगळं म्हणजे किती खच्चीकरण झालं?
नाही, हे बघा, शेवटी आता दादा गेल्यानंतर प्रत्येकाला पोरकं वाटतं आज किंवा तो आधार असतो. आपण काही प्लॅनिंग करून राजकारणात सुद्धा काम करत असतो, जनतेला आश्वासन देत असतो, परंतु ठीक आहे, आज नियतीनं घाला घातला आणि त्यातून फक्त पुणे जिल्हा किंवा मावळ नाही तर महाराष्ट्राचीच हानी झालेली आहे, मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी जो निर्णय घेत आहेत त्याला देखील अनुमोदन देत आहेत, त्याचं त्यांना देखील समर्थन करतायत किंवा त्यांच्या मागे उभे आहेत. कालच्याच सगळ्या प्रक्रियेतनं आपण पाहिलं असेल. मग मी पुन्हा सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मर्ज करायचा का अजून काय करायचंय, कोणाला राष्ट्रीय अध्यक्ष करायचा, हा सर्वस्वी अधिकार सुनेत्रा वहिनी हे सगळे विधी संपूर्ण झाल्यानंतर निर्णय घेतील.
विलीनीकरणासंदर्भात काही चर्चा झाली का? तुम्ही याला काही
दादांनी आमच्या सोबत विलिनीकरणाच्या बाबतीतला आम्ही दर मंगळवारी बैठकीला देवगिरीला असताना सुद्धा कधी केली नव्हती. पण ठीक आहे, दादांची इच्छा काय होती किंवा काय करायचंय हा नंतरचा भाग आहे. आज यावरती भाष्य आपण का करतो नाही, त्या विषयाला आपण सारख्याच दुजोरा द्यायचं काम नाही करायला पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक काही मंडळी तोच विषय तेच वारंवार चर्चा करतायत.
जाहीररित्या.
मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये सुनेत्रा वहिनी आमच्या उत्तराधिकारी आहेत. जो निर्णय सुनेत्रा वहिनी घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, प्रमुख व्यक्तींना, जबाबदार असलेल्या विधानसभेतल्या आमदारांना देखील तो निर्णय मान्य असेल, एवढंच मी सांगतो.
ह्या ज्या ज्या चर्चा आहेत ना, एकंदरीतच ह्या ज्या चर्चा आहेत ना, त्या शरद पवार साहेबांच्या चर्चेनंतर, वक्तव्यानंतर आहेत. मुळात राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत किंवा विलिनीकरणाबाबत ज्या चर्चा होत आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून होत आहेत. तुमच्या पक्षाकडून कुठलेही नेते त्या अनुषंगाने बोलत नाही. मग ही चर्चा कोण घडवू पाहत?
अहो, अंत्यविधीच्या दिवशी सुद्धा आपण बघितलं असेल तर काही मंडळी म्हणत होते आता दोन्ही पक्ष मर्ज करायचे, एकत्र यायचे. ठीक आहे, हा नंतरचा भाग आहे. तुम्ही अंत्यविधी होऊन द्या आणि आज या चर्चा का करता? काही कालावधी जाऊ द्या, 10-15 दिवसानंतर या चर्चा आपण करू शकत नाही. पक्ष मर्ज करणं किंवा पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष करताना कायदेशीर बाबी सुद्धा तपासल्या पाहिजे. आजही कोर्टामध्ये पिटिशन दाखल आहेत, याबाबत कुणी चर्चा करतं का की त्यामध्ये आता कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे? कायदेशीर तांत्रिक ज्या ज्या अडचणी होत्या त्यातला पहिला टप्पा काल सुनेत्रा वहिनींना गटनेतेपदी त्यांच्याकडे जबाबदारी देऊन त्यांना गटनेता तयार म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी एकमताने निर्णय केला आणि उपमुख्यमंत्री म्हणून दादांच्या खुर्चीवरती बसण्याचा आम्ही त्यांना त्या ठिकाणी आग्रह केला आणि ही पहिली प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानंतर ना पक्ष मर्ज करायचा, राष्ट्रीय अध्यक्ष करायचा, याला 10-15 दिवसाचा वेळ कालावधी जाऊ द्या ना, महिनाभर जाऊ द्या. आज त्याच्यावरनं काय आलंय का? विधिमंडळातल्या आमदारांना एक संघ ठेवणं ही पहिली कायदेशीर प्रक्रिया होती, ती पूर्ण करायचं काम काल झालेलं आहे. पहिला टप्पा पूर्ण झालाय. नंतरच्या कालावधीत या सगळ्या घटनेला किंवा सगळ्या चर्चांना सुनेत्रा वहिनी स्वतः निर्णय घेतील, त्या सक्षम आहेत.
अण्णा, तुमच्या
त्या जरी आज खचलेल्या असल्या तरी कुणाला दाखवत नाहीयेत मी खचले म्हणून, त्या स्वतः सक्षम आहेत आणि त्या महिला भगिनीचा आपण आदर केला पाहिजे. त्या स्वतः उद्या निर्णय घेतील तो आम्ही मान्य करू.
मुख्यमंत्री असं म्हणतायत, मुख्यमंत्री म्हणतायत अजित पवारांच्या मृत्यूच्या एक दिवसापूर्वी 2 तास माझ्यासोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत चर्चा झाली.
ही चर्चा कोण करताय? ही चर्चा कोण करताय? ही चर्चा कोण करताय अण्णा? अण्णा,
त्यांनी जर असं काही त्यांनी इच्छा व्यक्त केली असती तर माझ्यासोबत चर्चा केली असती. प्रत्येक गोष्ट ajit पवार माझ्यासोबत शेअर करत होते.
नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर दादांच्या अकाली जाण्यानंतर मुख्यमंत्री महोदय सुद्धा स्वतः त्यांची जर आपण परिस्थिती पाहिली तर तेही आपल्याला खचल्यासारखे दिसत होते. त्यांनाही ते वेदना, त्या दुःख ते सहन कसं करत होते आपण सगळ्यांनी पाहिलं. परंतु मी पुन्हा सांगतो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार म्हणून ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भारतीय जनता पक्ष हा एकत्रितपणाने काम करत असेल, या राज्यामध्ये सरकार म्हणून जर राज्याचा कारभार पाहत असतील तर आगामी काळामध्ये या बाबतीत विधिमंडळातले काही निर्णय असतील तर त्यामध्ये मुख्यमंत्री आम्हाला देखील सहकार्य करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. परंतु पक्षाचे निर्णय घेताना हे सुनेत्रा वहिनीच घेतील, या बाबतीत कुणी मनात शंका आणू नका. कुणी स्टेटमेंट केले आमच्या पक्षातले करोत किंवा इतर पक्षातले ज्यांना आमच्या पक्षाचे सदस्य नाहीयेत, आमच्या पक्षाचे त्यांनी कधी आजपर्यंत पायरी चढली नाही, असे लोक जर आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ठरवत असतील ते जाणीवपूर्वक राजकारण या काळात तरी कुणी करू नये.
साहेब, शशिकांत शिंदे यांनी अजित पवारांची शपथ घेत सांगितले की 12 तारखेला विलिनीकरण हे होणार होतं.
विलिनीकरण होणार होतं आणि जयंत पाटील म्हणतात की 4 वेळा माझ्या इथे दादा आले, चर्चा करून गेले, जेवून गेले.
अशी आता
आणि ही
मी तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना, मीडियाला हात जोडून विनंती करतो, आज दादा नसताना जे काही संकट या राज्यावरती, पवार कुटुंबावरती आलेले, या परिस्थितीमध्ये पहिलंच त्यांना सावरू द्या. 12-15 दिवसानंतर, महिनाभरानंतर सुद्धा पक्ष विलगीकरण करायचा, मर्ज करायचा, राष्ट्रीय अध्यक्ष कोणाला करायचं याला कालावधी आहे, वेळ आहे. आज त्यावरती कुठल्याही प्रकारचा दुजोरा आपण देऊ नये.
बोलतोय कारण की सातत्यानं त्यांच्या पक्षाकडनं अनेक नेते हा दावा करतात, हा दावा करण्यात होतो.
त्यांच्याच पक्षाकडून सांगण्यात येतंय सातत्याने.
त्यांना एवढा दावा करायचा उतावळेपणा का आलाय? एवढा उतावळेपणा आजच का? ज्या वेळेला दादा हयातीत होते, दादांना तुम्ही कधी कुणी कुणी चांगल्या पद्धतीने पाहिलं? कुणी का दादांना तुम्ही महाराष्ट्रात सुद्धा तुम्ही पक्षाचा अध्यक्ष करू नाही पाहिले? मुख्यमंत्री म्हणून दादांचं स्वप्न तुम्ही पूर्ण करण्याकरता का नाही एकवटले? ठीक आहे, आज मला त्याच्यात जाऊ नका, माझी विनंती आहे तुम्हाला. या सगळ्या प्रक्रियेत किंवा या घटनेत आज तुम्ही दुःखामध्ये हे राजकीय विषय कुणी आणू नये. फक्त जी टेक्निकली कायदेशीर अडचण होती ती पहिल्या टप्प्यात पूर्ण केली आहे. उद्याच्या काळामध्ये नंतर या सगळ्या प्रक्रियेवरती पक्षातले प्रमुख नेते बसतील. आणि मी पुन्हा सांगतो, हे सर्वस्वी अधिकार आमच्या सुनेत्रा वहिनींना आहेत. त्यांना जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेतील आणि त्या निर्णयाला आम्ही त्यांचं समर्थन करू, त्यांच्या मागे उभं राहू.
तुम्ही कलश घेऊन चालला, कसं एकंदरीत काय?
आज पुणे जिल्ह्यातले पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये कलश घेऊन जातील, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष पुणे शहराचा कलश घेऊन जातील आणि ग्रामीणचे 3 अध्यक्ष आहेत, त्यामध्ये मावळ, भोर, राजगड आणि मुळशी या तालुक्यातल्या अध्यक्षांकडे मी हा कलश आता इथून गेल्यावरती त्यांना सुपूर्द करणार आहे.
अण्णा, तुमच्या मतदारसंघामध्येच खरं तर अजित पवारांच्या निधनाच्या दिवशी एक पार्टी, मटन पार्टी किंवा पेढे वाटण्यात आले, असा हा सगळा किळसवाणा प्रकार काही नेत्यांकडनं करण्यात आला. काय ही सगळी संपूर्ण माहिती आहे?
आता शेवटी आपण राजकारण करायचं का आपण संवेदनशीलपणानं पाहून एखाद्या या घटनेकडे आपण सगळ्यांनी एक संघ होऊन काम करायचं, हा सर्वस्वी अधिकार प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे. परंतु ठीक आहे, कुणाला पार्ट्या करायच्यात करोत, आम्हाला या बाबतीत बोलण्यापेक्षा जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल.
राज्याचा उपमुख्यमंत्र्यांच्या एवढा विमान अपघातात मृत्यू होतोय आणि त्याच दिवशी मित्र पक्षाकडनं भाजपच्या काही स्थानिक नेत्यांकडनं अशा पद्धतीचं हे आयोजन करण्यात येत आहे, किती योग्य आहे?
नाही, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय फडणवीस साहेब आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, हे संवेदनशील आहेत. आपण पाहिलं असेल, आजच मला वाटतं स्टेटमेंट मुख्यमंत्री मोदींनी केलं की दादांच्या निधनामुळे मी जिल्हा परिषद पंचायत समितीला कुठल्याच प्रचाराला जाणार नाही. मग खाली कार्यकर्त्यांनी सुद्धा तेवढी संवेदनशीलता दाखवली पाहिजे. परंतु या असे उतावळेपणा करून काय मिळवणार आहेत ते त्यांनी त्यांचं लकला बसव.
तुमचा प्रचार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकरता सुरू राहणार की पद्धतीने प्रचार?
नाही, आम्ही कुठे प्रचार करायला जाणार नाही. मी व्यक्तिगत सांगतो, माझ्या मावळ तालुक्यात 15-20 वर्षात जी कामं होऊ शकली नाही ती अवघ्या 5-6 वर्षात आदरणीय दादांनी करून दाखवली. दादांच्या प्रती माझ्या मावळच्या जनतेच्या मनात श्रद्धा आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे. घराघरातला व्यक्ती त्या दिवशी घरात डोळ्यात पाणी आणून रडत होता. काही लोकांनी तर चूल सुद्धा पेटवली नाही. मग एवढे संवेदनशील माझ्या मावळची जनता आहे, त्यामुळे मला माझ्या मावळ तालुक्यात प्रचार करण्याची आवश्यकता नाही. माझ्या मावळ तालुक्यातली जनता प्रामाणिक आहे, इमानदार आहे आणि ते तुम्हाला येणाऱ्या 9 तारखेला देखील दिसेल.